यावर्षी थोडं अतिवृष्टी झाली, त्यामुळे आदरणीय कैलासवासी यांच्या आशीर्वादाने व आमचे नेते आदरणीय दिलीपदादा नाडे यांच्या सूचनेनुसार व आमचे सर्व संचालक मंडळ यांच्यामुळे, दादांच्या आदेशामुळे साखर वाटपाचा या दिवाळीनिमित्त आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे.
याच्या अगोदर असं कधी पाहिलं नव्हतं, पहिल्यांदाच हा साखर वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सर्व शेतकरी सध्या कठीण परिस्थितीत आहेत, त्यामुळे हा तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तर सर्व स्तरावरून तुमचं कौतुक तर होतच आहे, परंतु एक दिवाळीचा दिलासा म्हणून सर्व शेतकऱ्यांना एक आधार, 10 किलो साखर असेल, तुटपुंजी मदत का असेना, पण तुम्ही करण्याचा हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल सर्व तुमचे आभार व्यक्त करतायत. आपल्यासोबत बोलण्यासाठी साबळे सर आहेत, सरांना विचारू, सर काय सांगाल?
काय नाही, यावर्षी पावसाची अतिवृष्टी झाल्यामुळे मराठवाड्यामध्ये आणि मुरुडमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे यावर्षी विविध कार्यकारी सोसायटी मुरुड यांच्यातर्फे शेतकऱ्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून दीपावलीला तुटपुंजी मदत खारीचा वाटाप्रमाणे एक 10 किलो साखर मोफत प्रत्येक सभासदाला, मग तो मयत असेल किंवा जिवंत असेल, जे आमच्या विविध कार्यकारी सोसायटीचे सभासद आहेत 1850, त्या सर्व लोकांना 10 किलो साखर मोफत देण्यात येणार आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत वरकर साहेब आहेत, आपण त्यांना विचारूयात. सर काय सांगाल?
आपल्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटी जी आहे त्या सोसायटीमार्फत साखर वाटपाचा कार्यक्रम घेतला. असं महाराष्ट्रात कुठेही घडत नाही की मयत सभासद असतील तर त्यांना साखर वाटप केली जात नाही, परंतु आम्ही कर्जदार असू, बिगर कर्जदार असू, मयत असू, त्या सगळ्यांना ह्या दुष्काळाच्या ज्या झळा तुटलेल्या आहेत त्या निमित्तानं सर्वांना आम्ही साखर वाटपाचा निर्णय घेतला आहे. सोसायटीची परिस्थिती चांगली आहे, त्यामुळं ते जे काय बोनस स्वरूपामध्ये म्हणून आम्ही सर्व सभासदांना साखर वाटप केलं.
हे बघा, शेतकऱ्यांसाठी हा कठीण काळ आहे.